पहिला, दुसरा आणि तिसरा. पण त्या अहवालात नेमकं काय हे माहीत नाही आहे, कारण ते आता सरकारला माहिती आहे. काय अहवालात आहे हे माहीत नाही. स्वीकारलं आहे ही चांगली गोष्ट आहे. समिती कशासाठी आहे, कशासाठी म्हणतो आहे आम्ही चांगली गोष्ट आहे, तर समितीनं कुणबी नोंदी शोधाव्यात राज्यभरातल्या, या कामासाठी या समिती गठीत केलेली आहे. समितीचं दुसरं काम 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा ही एक आहे याबाबतचा अहवाल देणे, ते पण सकारात्मक पॉझिटिव्ह मराठ्यांच्या बाजूनं, हे समितीचं काम. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणं, त्याबाबतचं कामकाज करायला अहवाल बनवायला समिती. जे 8000 नंतर पुरावे सापडले हैदराबादला, त्याबाबतचा विषय. त्याच्यानंतर पाचवा विषय असा आहे की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट याबाबतचा अहवाल तयार करून मराठा आणि कुणबी या राज्यातला सगळा एक हा अहवाल असणं अपेक्षित आहे. स्वीकारला ती चांगली गोष्ट आहे, पण आता दिला आहे कसा, नुसतं चांगलं म्हणूनही चालणार नाही. समितीनं नेमकं काय केलं आहे काय नाही केलं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि चांगली गोष्ट आहे जर मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला आहे आणि जर सरकार सगळ्या सोयरीची त्याचबरोबर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तिने गॅजेट आचारसंहितेत लागायच्या आत देणार असलं चांगली गोष्ट आहे. पण ते जर नाटक भंपकपणा असला, फसवा फसवीची जर असेल, नुसतं बैठका, नुसत्याच नाटकं, नुसतीच शाळा करायची, अहवाल दिला आणि अमकत दिलं तमकत दिलं, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही, गॅजेट नाही, 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक हे ते नाही, नोंदी शोधायचं काम बंद, नुसतेच अहवाल दिले अहवाल दिले आणि बैठका, कॅबिनेट बैठका, राज्य मंत्रिमंडळ बैठका, लगेच उपसमितीच्या बैठका घेऊन करता काय? घोषणा करून उपयोग नाही आहे, तुम्हाला त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सरकार डाव खेळत राहतं, बैठकाला आंदोलनं करायचे गोरगरिबांना आणि बैठकाला त्यांच्या हिताची त्यांनी फोडलेले ट्रॅप रचलेले अभियानातले लोकं बोलवायचे, ज्यांनी मराठ्यांच्या आंदोलनाला विरोध केला हे लोकं बोलवायचे, ज्याला काही अक्कलीचाच भाग नाही, कुठंतरी समन्वयक अभ्यासक संघटनेचा कुठं एखादा अध्यक्ष बोलून म्हणून घ्यायचं आणि स्वतःला समाजाचं काम करतो म्हणायचं 50 वर्षापासून, नुसतं एवढीच फुशारकी गाजायची, दुसऱ्याच्या पगारावर जगणारे मराठ्यांचा वाटोळं करून हे सरकारनं कामं करायचे त्यांच्याकडून, बैठका त्यांच्या सांगायचं, म्हणजे मराठ्यांना विश्वासात बी नाही घ्यायचं. बैठका सुरू, कोण अभ्यासक आहे आणि कोण आहे कोण तीर मारे आहे कुठला, 42 वर्षात त्याला काही करता आलं नाही, बंद तुटलेली पिशी घेऊन पळत इकडं तिकडं माकडं पळाले म्हणे कामान धामाचं, हां, आणि ते सरकार घेऊन पळणार आणि सरकार ते ज्ञान शिकवणार, म्हणजे इकडं करोडो गोरगरीब मराठा समाज लढतो, त्या समाजाला विश्वासात नाही घ्यायचं. आणि हे 2-3 वड्या नाल्याने पळणारे घ्यायचे आणि ती भूषण सांगायचं लोकांना आम्ही बैठका घेतल्या सरकारने, मराठ्यांना फसवायच्या. म्हणजे मराठ्यांचा तुम्ही अपमान करायलात गोरगरिबाचा, तुम्ही त्या तोंडाला पाणी पुसवायला लागलात. तुम्हाला लक्षात ठेवा सरकार, तुम्हाला वाटत असेल की आम्ही आंदोलन करणारे करोडो मराठ्यांना डावलून अभ्यासक अमके तमके हे चपला तुटलेले संघ घेऊन पळून आम्ही बैठका घेतलेल्या दाखवतो, हे जर तुम्ही नाटक करणार असाल तर उद्या मराठ्यांच्या दारात तुम्हाला यायचं. हां, हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं. मराठ्यांना फसवून मराठ्यांना विश्वासात न घेता गपचीप बैठका लाविता उपसमित्याच्या आणि कोणीतरी अभ्यासक बोलिता, कोणीतरी समन्वयक बोलिता, कोणीतरी नेता बोलिता आणि मराठ्यांना येड्यात काढायचं काम करताय काय? तुम्हाला शेवटी मराठ्यांना खेटायचं हे काम करा. आणि जो अहवाल आहे तो अहवाल काय हे आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळे स्वीकारला आहे त्याबद्दल स्वागतच, पण तो कसा आहे हे सुद्धा माहीत होणं गरजेचं आहे. या 5-6ही गोष्टी त्या अहवालाच्या माध्यमातून लागू झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे मराठा आणि कुणबी 183 क्रमांकाला आहे, त्या अहवालातून जाणं अपेक्षित आहे, त्या समितीकडून त्या अहवालात जाणं अपेक्षित आहे. तीनही गॅजेट हैदराबाद, सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट जाणं त्या अहवालातून अपेक्षित आहे आणि ते लागूही होणं अपेक्षित आहे आणि त्याची अंमलबजावणी होणं पण अपेक्षित आहे. तिसरी गोष्ट, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्याबद्दलचाही अहवाल देणं किंवा त्याबद्दलचा अभ्यासपूर्ण माहिती देणं हे समितीकडून होणं गरजेचं आहे. 8000 पुरावे सापडलेत हैदराबादला त्यानंतर, म्हणजे चौथा विषय, तेही प्रस्तावात जाणं अपेक्षित आहे, घोषणा होणं गरजेचं आहे आणि अंमलबजावणी होणंसुद्धा गरजेचं आहे. ज्या समितीला नोंदी शोधायचं काम दिलं आहे, देवस्थानाकडच्या राज्याच्या बाहेरच्या 1902चे जनगणना असेल, 1884चं गॅजेट असेल, याबाबतचे सगळे पुरावे त्या अहवालात नमूद केलेले असले पाहिजेत आणि त्या अहवालातून हे सिद्ध झालं पाहिजे की मराठा आणि कुणबी एकच आहे, जसं की 83 क्रमांकाला या राज्यातला पुरा मराठा हा कुणबी हे जाणं अपेक्षित आहे आणि तो अहवाल स्वीकारणं सरकारनं गरजेचं आहे आणि त्यातून न्याय मिळणं समाजाला गरजेचं आहे. नुसत्याच बैठका घेऊन उपयोग नाही आणि ते आम्हाला मग मान्य नाही.
म्हणजे हा जो अहवाल स्वीकारलेला आहे त्याबाबत तुम्हाला काही संभ्रम वाटतोय का मग?
आता एक तर अहवालच बाहेर आला नाही, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, त्याबद्दल त्याच्यात बोलून उपयोगच नाही. म्हणून सांगितलं आणि तो कसा आहे हेच माहीत नाही. त्यामुळं असा अहवाल असायला पाहिजे की मी आत्ता सांगितलं त्या पद्धतीनं. उगाच नाटक करू नये सरकार. आम्ही अहवाल स्वीकारला, आम्ही अमक्या अमक्या समन्वयकासंघ बैठक घेतली, अभ्यासंघ बैठक घेतली, नादी लावायचं नाही. सरळ आणि सोपा विषय मी आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, साधा आणि सोपा विषय. बैठका घ्यायचे ना अभ्यासक आणि फभ्यासक बोलायची गरज नाही. यांना 40-50 वर्ष काय करता आलं नाही बाद घ्यायला, आता काय बोलिता यांना.
सरकारकडं सरळ जनतेचं काम आहे मागणी करणं, सरकारचं आहे त्याचं अंमलबजावणी करणं. क्लिअर कट विषय, क्लिअर मॅसेज क्लिअर. उदाहरणार्थ आपण एखाद्या दुकानात गेलो आणि एखादी जर साबण मागितली, दुकानदाराला जी साबण आपण मागितली त्याने हाय का नाही, द्यायची का नाही दुकानदारांना ठरवायचं, मागणी करायचं काम आपलं आहे. आपण एखाद्या कंपनीची मागणी केली, समजा साबणीच्या नावात घेतलं एखादं आणि या नावाची साबण मला द्या. आता त्या दुकानदाराला जर वाचता येत असलं तरच तो आपल्याला ती साबण देणार आहे, आणि त्याला वाचता येणार नसलं तेव्हा म्हणणार आहे साबणच नाही आमच्या दुकानात, कारण त्याला वाचताच येत नाही. तसं सरकारच्या हातात आहे. तुम्हाला जर वाचता येत नसेल, जनतेने मागणी केली मराठा आणि कुणबी आहे, तुम्हाला देता येत नसेल तर तुम्ही सत्ता चालवून उपयोगच नाही, तुम्हाला काही येतच नाही आहे. कारण तुम्ही आता असं म्हणताय की आम्ही अभ्यासक बोलवले, समन्वयक बोलवले, त्यांच्या जीवावर देणार आहेत का तुम्ही? याचं उत्तर नाही आहे. उदाहरणार्थ एखादा आता आत्ता नुकसान झालं, पावसाचं नुकसान झालं, आपण म्हणलं की 1 लाखात झालं, ऐकलं का सरकारने आपलं? नाही ऐकलं. का नाही ऐकलं? तर त्यांना त्यांच्या लोकांचा अहवाल पाहिजे, त्यांचे अधिकारीच पाठवणार ते आणि अहवाल देणार, एवढंच नुकसान झालं. आणि मग ते खरं पुन्हा धरणार त्यांच्या अधिकाऱ्याचं. आम्ही सांगितलं लाख झालं, तुम्ही मान्य केलं का? याचं उत्तर नाही आहे. तसं तुम्ही आमचे लोक नेऊन, मराठ्यांचे अभ्यासक नेऊन हे पाला पाचोळा हे कचरा समाजानं फेकून दिलेला बाजूला, ह्यो गोळा करून उपयोग काय? काय दाखवतंय सरकार नेमकं? काय मर्दानगी दाखवायला लागलं हे गोळा करून? यांचं ऐकणार तुम्ही नाही, कारण तरी तुम्ही तुमच्या तज्ज्ञाचा वापर करणार. तुम्हाला जर मराठ्यांच्या अभ्यासकाचा, समन्वयकांचा विचार घ्यायचा, बैठक घ्यायची आणि मग लागू करायचं, शिंदे समिती स्थापन काय केली मग? तुम्ही शेवटी शिंदे समितीचंच ऐकणार आहेत, तुम्ही शेवटी तुमच्या तज्ज्ञाचं ऐकणार आहेत, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांचं सरकार ऐकणार आहे. ही बहाणेबाजी, हे जे बोलवताय ना तुम्ही बैठकीला उपसमितीच्या, हे जाणून बुजून मराठ्यांना गोरगरिबांना विश्वासात न घेवता जाणून बुजून मराठ्यांच्या दुखावर मीठ चोळायचं काम करताय तुम्ही. की आम्ही अमक्या अभ्यासासंग चर्चा केली आणि तमके केली, तिथं तुमचे तज्ज्ञ कामाला येणार आहेत, तेच काम करा ना. मागणी आम्ही केली, अंमलबजावणी तुम्ही करा, विषय संपला. हे नाटकं कशाला? तुमच्या वतीचे, तुमचा शब्द पाळणारे अभ्यासक, मराठ्यांच्या आंदोलनाला विरोध करणारे मराठी, हे तुम्ही बोलवताय. तुम्ही काय मूर्ख समजता का लोकाला? इथून पुढं नाविलाजानं सरकार जर असं करायला लागलं ना, समाजाला सुद्धा आरेला कार्य करावं लागणार आहे, जाणाऱ्यांसाठी पण आणि सरकारसाठी पण.
बरं, मराठ्यांना इतर मागासवर्गीय म्हणजे OBC प्रमाणे कुणबी OBC म्हणून प्रस्थापित करण्यासाठी देखील प्रयत्न सुरू असल्याचं तो अहवाल जो आहे तो असं कळतंय.
मग अहवाल मी काय सांगितलं पाहिजे, अहवालाचं काम समितीचं कामच ते. मग 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, हा अहवाल देणं समितीचं काम. सगळ्या सोयऱ्यांचा अहवाल देणं, त्याबद्दल मार्गदर्शन देणं हे समितीचं काम आहे सरकारला. हे सरकारचं चिकित्सक पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी ही समितीची, ते समितीनं केलं पाहिजे. तीनही गॅजेट घेऊन समितीनं घेऊन ते सरकारकडं देणं अहवालात आणि ते लागू करून त्याची अंमलबजावणी करणं हे काम त्यांचं आहे. 8000 पुरावे मिळालेत हैदराबादला, ते देण्याचं काम समितीचं आहे, ते काम समितीनं केलं पाहिजे. मराठा आणि कुणबी कसा एक आहे, या राज्यातला मराठा आणि कुणबी वेगळा नाही हे दाखवण्याचं काम शिंदे समितीचं. मग तो अहवाल कसा गेला, स्वीकारला त्याबद्दल आम्ही स्वागत केलं सरकारचं, पण तो कसा दिला हे महत्त्वाचं आहे. त्यांनी जर निगेटिव्ह दिला किंवा वेगळा दिला, काय उपयोग आहे त्या अहवालाचा? हे म्हणणं आहे आमचं की तुम्ही समितीचे अहवाल घ्या. आता तुम्ही 13 महिने झाले तेच करताय, बैठकीचे नाटकं कशाला? कोण अभ्यासक कुठून आणले, कोणाचे कोण येते, काय संबंध यांचा? आंदोलनं गोरगरिबांनी करायची आणि सरकारने मांड्याला मांड्या लावून बसायचे. आणि जाणाराला तरी कसं गेला पाहिजे, जाणाऱ्यांना तरी कसं जावा? 700 रुपयाचं ट्रॅव्हलचं तिकीट काढून दिलं म्हणून इकडं आंदोलनाला विरोध करायचा आणि तिकडं बळच मांडीवर जाऊन बसायचं त्यांच्या बळच. ही कोणचा धंदा आहे तुमचा, नीच धंदा?
बरं, आज संध्याकाळी 4 वाजता थोड्याच वेळात काही मराठा नेते आहे आणि मंत्री शंभूराज देसाई आणि चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत एक बैठक होणार आहे.
तुम्ही काय करता याच्याशी मला नाही देणं घेणं. हां, मी सांगतानाच काय सांगितलं, सरकारची जबाबदारी अंमलबजावणी करणे, जनतेची काम आहे मागणी करणं. 13 महिने झालं करोडो समाज मागणी करतोय आणि तुम्ही नाटकं करताय बैठका घेऊन, नाटकबाजी आहे. कोणाला बोलवता तुम्ही? काय बोलायचं म्हणजे तुमच्याकडे तज्ज्ञ नाहीत का? तुम्ही सरकार नाहीत का? आचारसंहिता लागली का आता? तुमच्याकडे विधानसभा अस्तित्वात नाही आहे का? तुम्हाला गरज काय? तुम्ही कसं बोलवता? कोणाला बोलायचं काय गरज तुम्हाला? 42 वर्ष झालं तुम्ही समन्वयकाला ना अभ्यासकाला बोलिता, कशाला बोलिता? काय संबंध तुमचा सरकारचा बोलायचं? याला बहाणेबाजी म्हणत येत, याला म्हणते तुम्हाला द्यायचं नाही आरक्षण, मराठे मराठ्याच्या अंगावर घालायचे बैठकाला बोलून. तुम्हाला यांना बोलायची गरज काय? तुमच्याकडे अहवाल आहे, तुमच्याकडे गॅजेट आहे, तुमच्याकडे 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, आणि असे प्रांताप्रांतात भेद करणारे कशाला बोलिता? एक मराठा असून दोन मराठे दाखवणारे कशाला बोलिता? स्वतःचं लेकराला पाहिजे आणि दुसऱ्याच्या नाही मिळालं पाहिजे असले कशाला चर्चेला बोलिता अभ्यासक? महाराष्ट्रातला सगळा मराठा आपला लेकरू आहे, आपला मायबाप आहे, ह्या भूमिका पाहिजे यांची. हे कोण बोलायला लागलात तुम्ही? द्वेष पसरणारे, म्हणजे सरकारचं ऐकणारे बोलायला लागलात. म्हणजे सरकारला असं करायचं का? मराठ्या मराठ्यात भांडणं लावायचेत का आता? मग मराठ्यांना सुद्धा इथून पुढं जे बैठकाला जातात ना त्याला आरेला कार्य करावं लागणार आहे. तुम्ही बैठका घ्या, अंमलबजावणी करा ना. मागणी केली तर बोलवता कशाला कोणाला? म्हणजे इकडं करोडो मराठ्यांचा अपमान करायचा तुम्हाला, गोरगरीब आंदोलन करणार आणि बैठकाला दुसरेच जाणार. म्हणजे काही काय तुम्हाला काय खायचं आहे का? सरकार कोण कमी पडलं का? काही कमी पडत घरदार आहे का तुमचे? समाजाला इकून कशाला बैठकीला जाता?
आणि तुम्ही कोणती रूम खा लागून गेला तेवढे न्याय देणारे बैठकाला जाऊन? 50 वर्षात तुम्हाला तिथं नाही आलं, तुम्ही काय चाललात आता कुठं न्याय द्यायला निघालात? कुठं कुठं न्याय द्यायला निघालात? कुठं 50 वर्षात काय नाही करता आलं? कोणचे अभ्यासक आणि फाभ्यासक कुठं निघालात वर थोबाड करून? कवर खाता शेण समाजाचं? गोरगरीब समाज इथं लढतोय, चिखलात मेला, इथं रक्त आटलंय त्याचं 13-14 महिने झाले. आणि सरकारसुद्धा त्या गोरगरीबाला विश्वासात नाही घेता. कोणाला घेतं आणि तिकडे निघाला बैठकीला? काय निघाला बैठकीला? कशाला बोलवता बैठकीला? कशामुळे बोलवता सरकार? मराठ्यांच्या विरोधात मराठीच उभा करायला लागलात काय तुम्ही? एक लक्षात ठेवा, सरकारला सांगतो मी, तुम्ही मराठ्यांच्या विरोधात मराठी उभा करताल, आम्हालासुद्धा आरेला कार्य करावं लागणार इथून पुढं. आणि तुम्हाला एक ध्यानात ठेवा, तुम्ही गोरगरीब मराठ्यांना डावलून आंदोलनाला विरोध करणाऱ्या लोकांना जर बैठकीला बोलवणार असलात ना, तुम्हाला उद्या 2024ला मराठ्याच्या दारात यायचं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ध्यानात राहू दे, तुम्ही कचका मराठ्याचा. मग तुम्ही डाव करता का चाल मराठ्याशी? तुम्हाला मराठ्याच्या दारात यायचं, मग दाखवतो आम्ही बी कचका तुम्हाला, मुख्यमंत्र्याला बी आणि दोन्ही बी उपमुख्यमंत्र्याला. मराठ्याच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्याला बोलवतात बैठकाला, करोडो मराठी लोक इकडे आंदोलन करतात. यांना मंत्र्यासंग बसायचं हौस आहे का? मंत्री यांना काही मिळवायचं आहे काय मराठ्याच्या जीवावर? हां, तुम्हाला <clears throat> बैठकाला जाऊन आरक्षण मिळवायचं आणि आम्हाला काय मिळवायचं आहे? करोडो मराठ्याला बी आरक्षणच मिळवायचं. आमची बी तीच भूमिका आहे. तुम्ही कोणची भूमिका लागून गेली तुमची? 40 वर्ष झालं ते दप्तर वाचतात, पुस्तकं फाटलेले पुस्तकं सगळे लोकाला शिकवायला. आता इथून पुढं आरेला कार्यच होणार आहे. हां, बघू आता सरकार तुम्हाला किती बळ देते.